पुणे स्वारगेट रेप प्रकरण, आरोपी दत्तात्रय गाडे याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा पर्दाफाश. पुण्यातील स्वारगेट बस स्टेशनवर घडलेल्या रेप प्रकरणाच्या 6 दिवसानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे सोपवण्याचे आदेश दिले आहेत. आरोपी दत्तात्रय गाडे याचा मोबाईल जप्त करण्यासाठी गुनाट गावात पथके पाठवण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी दत्तात्रय गाडे याने गुन्हा करताना वापरलेली पॅन्ट जप्त केली आहे. आरोपीला दोषी सिद्ध करण्यासाठी लागणारे सबळ पुरावे आता पुणे पोलिसांकडे असून त्याला कठोरातील कठोर शिक्षा देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आरोपी दत्तात्रय गाडे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याने त्याला गुन्हा केल्यानंतर पोलिसांना काय उत्तरे द्यायची आहे याचे चांगलेच ज्ञान आहे. त्याने यापूर्वी विवाहित महिलांचे दुसऱ्या पुरुषांसोबत त्या लॉजमध्ये बाहेर पडतानाचे व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत त्या आधारे त्यांना ब्लॅकमेल करून शारीरिक संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करत असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. पोलिसांची तपासणी. पोलिसांनी या प्रकरणी सर्व शक्यता लक्षात घेत चहूबाजूंनी तपास केला आहे. पीडितेच्या मोबाईलचे CDR details पोलिसांनी तपासले असता ती घर ते नोकरीचे ठिकाण आणि नोकरीचे ठिकाण ते घर या व्यतिरिक्त अन्यत्र सुट्टीच्या दिवशी देखील कुठे अवांतर फिरत नसल्याचे सिद्ध झाले आहे. पीडिता आणि राजकीय संबंध. पीडिता एका राजकीय नेत्याच्या भावकीत असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी दत्तात्रय गाडे याचा मोबाईल. आरोपीने यापूर्वी विवाहित महिलांचे दुसऱ्या पुरुषांसोबत त्या लॉजमधून बाहेर पडतानाचे व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले होते. त्याचा मोबाईल गावातच कुठेतरी लपवून ठेवल्याचा संशय पोलिसांना आहे. पोलिसांकडे CCTV footage, आरोपी व पीडितेचे लोकेशन, CDR details यासह बायोलॉजिकल पुरावे असून या प्रकरणी आता केवळ चार्जशीट न्यायालयात सादर करण्याचे काम बाकी आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.